शुभ सकाळ मित्रांनो, आणि आज आहे आमचं शूट. आम्ही चाललो आहोत लोणावळ्याला. आमचा पहिला स्टॉप आता सीएनजी पेट्रोल पंपाजवळ आहे. त्याच्यानंतर आम्ही मेंबरला घेणार आहे आणि थेट निघणार आहे लोणावळ्याच्या दिशेने.
जगात फक्त माझे ढेरे आणि गॅसचे भाव हेच कंटिन्यू वाढत चाललात, कमी होतच नाही कितीही प्रयत्न करा.
बिग बॉसच्या वेळेस आम्ही ठरवलं होतं बारक्याला घेऊन जायचं, पण आम्ही सकाळ सकाळी निघालो त्यावेळेस धो पाऊस होता, त्याच्यामुळे म्हटलं ह्याला काही घेऊन जायचं नाही. आणि आता आपण कुठे चाललोय? कुठे चाललोय आपण?
बिग बॉस कडे.
आता आम्ही चाललोय बिग बॉस कडं. खरं तर आम्ही चाललोय लोणावळ्याला शूटला, पण ह्याला सांगितलं आम्ही जाणार आहे बिग बॉस कडं. आम्ही आता पोहोचलोय लोणावळ्यामध्ये आणि असलं भारी वातावरण झालंय का नाही, तुम्ही माझ्या मागं बघू शकताय तो डोंगर, आणि त्या डोंगरात मस्तपैकी रिमझिम असा पाऊस पडायला लागलाय. धुकं बिकं जमा झाल्यात, लय भारी वाटायला लागले, एकदम गार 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 वातावरण झाले. आणि आम्ही आमच्या लोकेशनला पोहोचलोय हॉटेल सेवन ओशन मध्ये. आणि हे हॉटेल खूप भारी आहे, म्हणजे मला इंटेरियर ह्याचा खूप आवडला. मी आता जरा जाऊन आतमध्ये चक्कर टाकून आले. आणि ह्या हॉटेलचं जे बाहेरचं व्ह्यू आहे ना तो बोटीचा आहे. आणि इथं सी फूड ही या हॉटेलची स्पेशालिटी आहे. आता बघूयात आतमध्ये गेल्यानंतर आम्ही काय काय ऑर्डर करणार आहे हे तुम्हाला दाखवणार आहे, बीटीएस सुद्धा दाखवणार आहे. आणि इथलं आम्हाला आवडलेला कोणता पदार्थ आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. कसलं वातावरण आहे, तुम्ही मला शूटला घेऊन आले, असल्या वातावरणात फिरायला जायचं असतं. हा हॉटेलचा बोटीच्या आकाराचा बाहेरचा व्ह्यू आहे आणि इथून आहे ही एंट्रन्स. हॉटेलचा एरिया खूप मोठा आहे, खूप म्हणजे खूप, म्हणजे इथे बरीच माणसं बसू शकतात. आणि हे हॉटेल खास कोलीवाडा स्पेशल फूडसाठी फेमस आहे. टाकलंय का जेलमध्ये टाकलंय का तुझा? मग कुठं आलंय ते? चालेल. आज ना इथं आपल्याला ना लय काय काय देणार आहेत, म्हणजे पापलेट देणार आहे, सुरमई देणार आहे, प्रॉन्स देणार आहे, चिकन देणार आहे. तू काय खाणार? चिकन काय खातोस रोज रोज? सगळं म्हणतात बारक्याने कोंबडीच खातोय का? सांग त्यांना तू बाकीचं बी खातो म्हणून. बघूयात आज बारक्या नेमकं काय काय करामती करतोय. इथं आल्यावर ना एवढं गार वाटायला लागले. मी पहिला आल्या आल्या सांगितले ना गरमागरम माझ्यासाठी चहा घेऊन ये. आधी चहा पिणार आणि नंतर मग शूट करणार आहे. माझ्याकडे आयडिया आयडिया त्याला उठवायला. ओरिओ बिस्किट मी जप्त केलेत ना.
हे आहे या हॉटेलचं भलं मोठं किचन आणि इथं चालू आहे वेगवेगळे पदार्थ करायला. आम्ही सांगितलेले ह्यांची स्पेशल थाळी आणि त्या स्पेशल थाळीमध्ये सगळ्या प्रकारचे मासे आहेत आणि आता आम्ही त्याचं मेकिंग शूट करतोय. मी तुम्हाला दाखवते नेमकं या किचन मध्ये काय काय चाललंय. इथं चालू आहे फिश फ्राय. ह्यामध्ये पापलेट, सुरमई, फ्रान्स सगळ्या प्रकारचे फिश तयार होत आहेत आणि हे फ्राय केले जात आहे मस्तपैकी. इकडे हे रेडी आहे. फिश कट करतायत आणि ह्यामध्ये मसाला भरला जाईल. त्यांचा एक प्रीमिक्स मसाला असतो, तो यामध्ये भरणार आणि मग फिश तळणार. खूप नाजूक काम असतं कारण हे व्यवस्थित कट करायला पाहिजे. या थाळीमध्ये कोंबडी वडे सुद्धा मिळतात आणि सुरुवातीला मला वाटायचे कोंबडी वडे म्हणजे कोंबडीचे वडे, पण तसं नाहीये. हे सगळ्या प्रकारचं पीठ मिक्स करून मग मस्त गोल वडे तयार करतात आणि ते तळले जातात. मेंबर शूट करतायत आणि इकडे काकू कोंबडे वडे तळतायत. मुंबई भागामध्ये आणि कोकण भागामध्ये सगळ्यात जास्त फेमस असा पदार्थ म्हणजे घावणे. याला आमच्या भागामध्ये म्हणजे कोल्हापूरच्या दक्षिणेकडे आंबोळी सुद्धा म्हणतात आणि खूप छान लागतो हा पदार्थ. हा नॉनव्हेज सोबत खाल्ला जातो आणि व्हेज सोबत किंवा चटणी सोबत सुद्धा खाल्ला जातो डोशासारखा. तसा या हॉटेलचा एरिया खूप मोठा आहे. आणि हे काय करायला लागलेत पाठीमागे विचारा चला. ओ काय करता इथं?
विक्या नसते विक्या बघ,
कोण विक्या आपल्या गल्लीतला?
विक्या कौशल.
इथं तुम्हाला I P L, बरेच असे गाणी किंवा बरंच काय काय असं बघायचं असेल मॅचच्या वेळेस तुम्हाला हे हॉटेल भारी असेल, कारण इथं मॅचची सुद्धा सोय केलेली आहे त्यांनी मॅच बघायला. आणि आमचा बारक्या इथं खेळतोय. जर तुमच्या घरात सुद्धा लहान मुलं असतील तर तुम्ही या हॉटेलला नक्की येऊ शकता, कारण हे बघा आल्यापासून त्याचं हे सगळं मी आल्यापासून बघतीये काय करायचंय, मला जम्प करायचंय, जम्प करायचंय. का करायचंय? माझी उंची वाढणार म्हणे. आता हे आहे एवढंस, ह्याची उंची लगेच वाढेल काय? या हॉटेलची स्पेशालिटी आहे फिश थाळी, म्हणून याचं जे इंटेरियर आहे किंवा जे एंट्रन्स आहे ते बोटच्या आकाराचं ठेवलंय. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकताय. हा जो यांचा यांची ही जी युनिक आयडिया आहे ना ती माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसेलच. असं हे युनिक म्हणजे अशा प्रकारचं इंटेरियर किंवा अशा प्रकारचे एंट्रन्स किंवा अशा प्रकारची आयडिया दुसऱ्या कुठल्या हॉटेलमध्ये तुम्हाला बघायला भेटणार नाही. तर त्यांनी ही एक युनिक कन्सेप्ट ठेवली जी मला फार आवडली.
त्यांची स्पेशल थाळी आलेली आहे स्पेशल व्यक्ती घेऊन आणि यामध्ये आहेत भरपूर असे पदार्थ, ते मी तुम्हाला दाखवते. काय काय हो?
पापड आहे, बाकी काय आहे? अच्छा, हे सुकट दिसतंय, हे बोंबील आहे, हे प्रॉन्स आहेत, ही सुरमई आहे आणि ही पापलेटची करी वाटतं. हा पापलेट दिसतोय, प्रॉन्स फ्राय आहे आणि हे कोंबडी वडे आहेत ना, गावणे आणि तांदळाची भाकरी,
हा प्रॉन्स फ्राय आहे, कोंबडी वडे, लेगावणे आणि लाल कढी.
लाल करी दिसते.
अरे तुला प्रसाद. त्यांच्या या थाळीची किंमत एकोणीसशे नव्याण्णव आहे, म्हणजे सध्या तर ही किंमत आहे, बदलत राहते ही किंमत, पण पैशाच्या मानाने खरंच बेस्ट थाळी आहे. यामध्ये सुरमई एक नंबर आहे आणि बाकीचे सुद्धा जे आयटम आहे ते खूप भारी आहे. ही करी मी फर्स्ट टाइम खाल्ली. अं, कुठली करी आहे? ग्रीन, म्हणजे पापलेटची करी आहे, ही पण छान आहे.
ह्याच्यात काय?
तुला काय आवडलं सांग तुझ्या फॉलोअर्सना, काय आवडलं? गुलाबजाम नाही रे, हे कुठं खाल्लं ते? बोंबील. सांग काय आवडलं तुला? बोंबील. तुम्हाला?
मला सगळंच आवडलं. कोंबडी वडे भारी आहेत.
स्टार्टर.
चिकन.
आताच आम्ही शूट उरकले, पॅकअप केलेला आहे आणि आता आम्ही जाणार आहे घरी, कारण उशीर झालाय. आणि या हॉटेलचा नाईट व्ह्यू पण छान वाटतंय, बघू शकतात. आणि तिकडे चाललंय सरांचा फोटोशूट. या हॉटेलमध्ये जेवढे काही लोक आहेत ते सगळे फोटो काढायला लागलेत. चला पण आपण पण बघूयात. कार्तिक घरी जायचंय का नाही? मग का उड्या मारतोय? जाऊ का आम्ही सोडून तुला? इथं राहतो का हॉटेलमध्ये? राहतो? आवडलं हॉटेल तुला? त्या काकाने काय दिलं दाखव, काय आहे ते? हा, कसलं आईस्क्रीम?
मँगो.
दाखव ना मग, उतरून दाखव, उतर. काय दिलं त्या काकाने गिफ्ट तुला? आईस्क्रीम. तर दहा वाजलेत, बाहेर जोरात पाऊस पडायला लागलाय आणि आम्ही चाललोय घरी. भरपूर खाल्लंय त्यामुळे आता फक्त झोपायचंच बाकी आहे. घरी गेल्यानंतर तेवढंच काम करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. शुभरात्री.